GM संस्थेच्या वतीनं भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं.
भारतीय संविधान दिनानिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. याप्रसंगी GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष अजहर शेख, विश्वस्त पप्पू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते वाहिद विजापुरे, आदित्य वाघमारे, अभिक क्षीरसागर, अभिनंदन गायकवाड, संतोष कदम, निहाल क्षीरसागर, पिंटू मेटकरी, मिलिंद तळभंडारे, बाबा कोणे, तेजस कांबळे, स्वप्नील उबाळे, सुकांत वाघमारे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि मित्रपरिवार उपस्थित होता.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम. न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याची आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प.